Audio Jungle. Audio Jungle.
दुधनी अक्कलकोट येथील सुपुत्र मोहम्मद गौस रफिक नदाफ, क्राईम ब्रँच पिंपरी चिंचवड व मोहम्मद सैफ रफिक नदाफ, पोलीस दल पुणे शहर हे सन दोन हजार पंचवीसमध्ये हज यात्रेसाठी जाणार असून त्यानिमित्ताने त्यांचा गुलपोशी सत्कार करण्यात आला. हा सत्कार अक्कलकोट येथील हजरत दाताशहा कादरी यांच्या हस्ते पार पडला. हा कार्यक्रम अलाउद्दीन जळकी व आझम शेख जी हाजी मोहम्मद रफिक सैफनसाब नदाफ यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. गुलपोशीच्या या सोहळ्यात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला व तसेच संत सोफी दातापीर यांचाही सत्कार हाजी रफिक नदाफ यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये इरफान दावना, हुसेन बळुर्गी, याकूब मौलाना, मेदिमिया जडघे, इमाम शाह मखानदार, सलीम मौलाना, रियाज नदाफ, मोहम्मद भांगी, युसुफ नदाफ, बाबू मोमीन, अली जडघे, मेहराज जिडगे, रफिक नदाफ यांचा समावेश होता. कार्यक्रमात उपस्थित सर्वांनी भावी हज यात्रेसाठी शुभेच्छा देत सामाजिक एकतेचे आणि धार्मिक धार्मिक श्रद्धेचे दर्शन घडावे.